नांदुरा शहरातील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांचे सुरू असलेले अन्नत्याग आंदोलन व अटकेच्या निषेधार्थ रास्तारोको करण्यात आला. यावेळी मागण्यांमध्ये सोयाबीन आठ हजार, कापूस बारा हजार बाजारभाव द्यावा, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई द्यावी, गेल्या दोन वर्षाचा पीक विमा द्यावा, वीज बिल माफ करावे, शेतकरी विरोधी कायदे रद्द करावे, पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत वंचित गरजूंना घरकुल तात्काळ द्यावे, ग्रामपंचायतींना घरकुलाचा रेशो वाढवून द्यावा व इतर मागण्यांसाठी स्वाभिमानीचे तालुका अध्यक्ष समाधान भातुरकर यांच्या नेतृत्वात एकोणवीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी दहिगाव वडी रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी सरकारच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या. आंदोलनामध्ये युवा आघाडीचे दत्ता अमलकार, महेंद्र दांडगे, सुरेश राखुंडे, अनिल तायडे, मंगेश देवकर, रामकृष्ण जुमडे, अशोक बढे, मनोहर खराटे, महादेव पाटील, सुनील देशमुख, विनोद पाटील, अविनाश वावगे, लक्ष्मण इंगळे, सारंग पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते.
समाभाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सोयाबीनला आठ हजार रुपये भाव.
सोयाबीन आठ हजार भाव मिळालाच पाहिजे.
सोयाबीनला आठ हजार रुपयाचा भाव.
मिळालाच पाहिजे.
कापसाला बारा हजार रुपये भाव.
मिळालाच पाहिजे.
कोण म्हणते देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कसा कसा देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अतिवृष्टीची नुकसान भरपाई.
मिळालीच पाहिजे.
अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. पीक विम्याची नुकसान भरपाई.
भेटलीच पाहिजे.
कापसाला बारा हजार रुपये हमी भाव.
भेटलाच पाहिजे.
कापसाला बारा हजार रुपये बाजार बाजार भाव.
मिळालाच पाहिजे.
सोयाबीनला आठ हजार रुपये बाजार भाव.
भेटलाच पाहिजे.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.